नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण सर्व? स्पेशली ताई, माई आणि अक्का, तात्या, नाना, अण्णा, चिंट्या पिंट्या, चोना, कोकू, राणी, परी, सर्व सुखरूप असाल अशी मी मंगलकामना करतो. काल रक्षाबंधन होतं, सगळ्यांचं खूप व्यवस्थित झालं असेल. खरंच सण सणाची एक उत्सुकता अप्रतिम असते, नाही का? आणि आपल्या त्याची जाणीव फक्त आपल्या भारतीयांनाच आहे. आजचा विषय असा आहे, भरपूर काही सांगायचं असेल. आजकाल असं वाटतं की जसं सण साजरे करणे फारच कमी होत चाललेले आहे. जी आपली परंपरा आहे, ज्याच्याने नाते गोते बनते, नाते मजबूत होतात, असं फार कमी झालेलं आहे. कारण नात्यांचं मोलच कमी होत चाललेलं आहे. आज ह्या विषयावर आपण बोलूया. शून्यातून विश्व तयार करणं किंवा विश्वातून शून्य तयार करणं. puladeshpande साहेबांनी ज्या प्रकारे ह्या दोघांचं वर्णन केलेलं आहे त्यावरून आपल्याला समजण्यास फार सोपं जाणार आहे. तर या puladeshpande साहेबांच्या विधानाने आपण हे समजूया. मी शून्यातून विश्व तयार केलं आहे, माझ्या घराचं, माझ्या संसाराचं ते विश्व तयार करणं हे एक सत्य आहे की शून्यातून विश्व तयार केलं जातं. पण ते विश्व काय आहे ही संकल्पना मात्र बदललेली आहे. तर या जाणून घेऊया या संकल्पनेबद्दल. टू रूम किचनचा एखादा फ्लॅट, दोन चार एकरचा फार्म हाऊस, एखादी चारचाकी जागी आणि भौतिक वस्तूचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो की अमक्या तमक्यानं शून्यातून विश्व तयार केलं. म्हणजे होतं काय, सुख मिळेल या आशेने माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडत असतो, पण सुखी काही दिसत नाही. आपणच म्हणतो ना, आमच्या लहानपणी खूप मजा यायची, खूप करमायचं, घर भरलेलं असायचं, दिवस कधी मावळायचा हे कळतच नव्हतं. मग आता काय झालं, मजा कुठे गेली? एकटं एकटं का वाटतं? छातीत धडधड का होते? कशामुळे करमत नाही? कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठेतरी चुकली, नाही का? विश्व निर्माण करणं म्हणजे नाती गोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन कुठेतरी जाणं, पाहुण्यांचं स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घरातल्या उंबरठ्यावर चपलाचा ढिंगारा दिसला पाहिजे आणि खळखळून हसणं, काळजाचे दुःख सांगून मोकळेपणाने रडणं, ह्या गोष्टी जर आपण प्राप्त करू शकलो तर म्हणता येईल की शून्यातून विश्व निर्माण केलं.
तुम्ही सांगा ना, आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टींची वाढ झाली की घट झाली? तुम्ही तुमचे दुःख मोकळेपणाने किती जणांना सांगू शकता? आपल्या शेजारी असे नातेवाईक मित्र आपण तयार करू शकलो का? बिलकुल नाही. किंबहुना नाही. तर आपण विश्व निर्माण केले का? नाही मित्र. रजिस्ट्रीची कागदाची फायली जमा करणं म्हणून विश्व का? भौतिक साधनांचा रेलचेल म्हणजे विश्व का? लॉकरमध्ये ठेवलेले हिरे मोतीचे दागिने म्हणजे विश्व का? मुखवटे घातलेले चेहऱ्यांची गर्दी आपल्या समोर, प्रशंसा आपल्या समोर, हे विश्व का? मोठे बनण्याच्या दडपणामुळे, जर कामाच्या व्यत्ययामुळे नाती दूर दूर जाणार असेल, अहंकारामुळे नाती दूर जाणार असेल, दुःख सांगायला कोण असेल मग तुमच्याजवळ? कोणीच उरणार नाही. कुठली जागाच जर मोडली नसेल कोणाच्या मनामध्ये आपल्याबद्दल, तर आपण शून्यातून विश्व निर्माण केलं कसं शक्य आहे? असं का चालत असेल तर शून्यातून विश्व निर्माण केलं या विश्वातून शून्य निर्माण केलं याबद्दल आपल्याला चिंतन करावं लागेल. हे सगळं पु ल देशपांडे साहेबांच्या संग्रहातून मी तुमच्या समोर नमूद केलेलं आहे. आपण ह्याच्यावर जरूर विचार केला पाहिजे. खरंच विश्व निर्माण केले पाहिजे. आता ते निर्माण करणे ह्या दोघांपैकी कुठले योग्य आहे जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले विचार जरूर मांडा, कारण परत मी सांगतो, हा मंच तुमचा आणि माझ्या विचारांचा मंच आहे, ते आपला मंच आहे. तुम्ही स्वतः स्वतःला बघू शकता. असंच एक विश्व तयार करण्याचा मी प्रयत्न करेन. सगळ्यांच्या भावना फार अनमोल आहे, मनुष्य जीवनच फार अनमोल आहे हो. आणि मनुष्य जीवनामध्ये जर अशा संकल्पना मांडता आल्या नाही तर ते बिना चवीचं असं जीवन झालं. जीवनात रस हवा नाही का? भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन. तोपर्यंत जय हिंद.